INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र सिंधी सेल प्रदेश कार्यकारिणी प्रमुखपदी अमित शंकर अहुजा यांची नियुक्ती. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या निर्देशानुसार मुंबई टिळक भवन येथील प्रदेश कार्यालयात अमित शंकर अहुजा यांना नियुक्तीपत्र प्रदान. अमित शंकर अहुजा हे उल्हासनगर सेवादल शहराध्यक्ष शंकर अहुजा यांचे सुपुत्र. सदर नियुक्तीबाबत सर्व स्तरांमधून अमित शंकर अहुजा यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव. काँग्रेस पक्षाने टाकलेल्या सदर जबाबदारीला परिपूर्ण न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार. नवनियुक्त काँग्रेस महाराष्ट्र सिंधी सेल प्रदेश कार्यकारिणी प्रमुख अमित शंकर अहुजा यांची प्रतिक्रिया. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या निर्देशानुसार काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र सिंधी सेल प्रदेश कार्यकारिणी प्रमुखपदी अमित शंकर अहुजा यांची नियुक्ती करण्यात आली असून मुंबई टिळक भवन येथील प्रदेश कार्यालयात काँग्रेस सरचिटणीस प्रमोद मोरे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. अमित शंकर अहुजा हे उल्हासनगर सेवादल शहराध्यक्ष शंकर अहुजा यांचे सुपुत्र असून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आयोजित अनेक आंदोलने, केंद्र सरकार विरोधात निषेध मोर्चा तसेच अनेक सामाजिक उपक्रमांतर्गत त्यांनी अनेक वेळा सक्रिय सहभाग नोंदवला आहे. सीए असणारे उच्च शिक्षित मितभाषी व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख असून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्र सिंधी सेल प्रदेश कार्यकारिणी प्रमुखपदी नियुक्त झाल्याबाबत सर्व स्तरांमधून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सदर नियुक्तीबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना अमित शंकर अहुजा यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे विशेष आभार मानले असून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून टाकण्यात आलेल्या सदर जबाबदारीला परिपूर्ण प्रामाणिक न्याय देण्याचा प्रयत्न करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच आगामी येणाऱ्या विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीअंतर्गत काँग्रेस पक्षाची नीतिमूल्ये, विचारधारा सिंधी समाजातील प्रत्येक घराघरात पोहोचवण्याबाबत प्रयत्नशील राहण्याचा मानस नवनियुक्त काँग्रेस महाराष्ट्र सिंधी सेल प्रदेश कार्यकारिणी प्रमुख अमित शंकर अहुजा यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.